हाय मित्रांनो, मी आहे एम जे वाघाळे. आता पिंपळगावमध्ये सुद्धा संत बाळूमामाचं मंदिर तयार होत आहे. हे मंदिर पिंपळगावच्या बाहेर कोंडलवाडीला जाणाऱ्या वाटेवरती आहे. बाळूमामाच्या मंदिराचं अप्रतिम असं बांधकाम चालू आहे. बाळूमामाच्या मंदिराचं काम संपूर्ण कंप्लीट झालेलं आहे. थोडंसं काम फक्त बाकी आहे. काही दिवसानंतर भंडारा बाळूमामाचा त्या मंदिराकडेच होणार आहे. आज अमावस्या निमित्त बाळूमामाच्या भंडाऱ्याची तयारी चालू आहे. ठीक नऊ वाजता मामांची महाआरती असते. महाआरती झाल्यानंतर सर्व भावी भक्त महाप्रसादाची वाट बघत आहेत. प्रत्येक वेळेस महिलांची पंगत पहिल्यांदा बसत असते, पण आता पुरुषांची पंगत पहिल्यांदा बसली आहे. पुरुष वर्ग हे त्यांना जिथे जागा मिळेल तिथे बसून प्रसाद ग्रहण करीत असतात.
भाविकांना पिण्यासाठी शुद्ध पाण्याची सोय केली जाते. पुरुषानंतर महिलांची पंगत बसवण्यात आली आहे. दर अमावस्याला सर्वांनी महाप्रसाद ग्रहण करण्यासाठी यायचं आहे.
आपण कुठून व्हिडिओ पाहता कमेंटमध्ये नक्की सांगा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं.